नूतन विद्यालय सेलू. नूतन विद्यालयातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस.
ज्या शाळेत आपला गुणवंत विद्यार्थी म्हणून सत्कार झाला होता तो माजी विद्यार्थी एक सुप्रसिद्ध डॉक्टर म्हणून नावारूपास आला आणि आज प्रमुख पाहुणा म्हणून गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्याचे सद्भाग्य त्यांना प्राप्त झाले. मिळालेले सर्व सत्कार आणि पुरस्कार एकीकडे आणि माझ्याच शाळेत माझा प्रमुख पाहुणा म्हणून मिळालेला मला जो सन्मान आहे तो एकीकडे, अशाच काहीशा भावना आपल्या प्रमुख पाहुण्यांच्या मनात असतील आणि त्या भावना जाणून घेण्यासाठी आम्ही सर्वजणच उत्सुक आहोत. तर प्रसिद्ध डॉक्टर अंकित मंत्री यांना मी विनंती करते की.
त्याच्यातून आपल्याला पुढच्या आपल्या कार्यासाठी प्रेरणा मिळावी आणि आपण ह्याच्यापेक्षाही चांगले कार्य करावे यासाठी हा सत्कार सोहळा असतो. ॲक्च्युली शाळेने मला या सत्कार सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून बोलवले आहे, पण आज मी फक्त आणि फक्त शाळेचा एक विद्यार्थी म्हणूनच इथे आलेलो आहे. प्रमुख पाहुण्यांचा मान सरांनी आणि शाळेने जे मला दिला आहे त्याबद्दल त्यांचे खूप खूप अभिनंदन, अभिवादन. आज मी पाहिलं की जेवढे विद्यार्थ्यांना गुणवत्ता प्राप्त आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळ्या फील्डमधले सगळे विद्यार्थी आहेत. कोणाला शिष्यवृत्तीमध्ये आहेत, कोणाला चित्रकले स्पर्धेमध्ये आहे किंवा कोणाला स्पोर्ट्समध्ये आहे आणि विद्यार्थ्यांसोबत त्यांचे पालकही तेवढ्याच संख्येने इथे आलेले आहेत. आणि मी जेव्हा आता बक्षीस वितरण करत होतो तेव्हा मी पाहिले की विद्यार्थ्यांपेक्षाही त्यांच्या पालकांच्या चेहऱ्यावर जे आनंद किंवा जे त्यांना गौरव वाटत होता तो जास्त होता. याचे कारण म्हणजे तुम्ही जे यश संपादन केले आहे तेच आहे. मित्रांनो, आपल्यावर निस्वार्थपणे जर कोणी आपल्यासाठी करत असेल तर ते दोनच व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये असतात. एक म्हणजे आपले पालक आणि दुसरे म्हणजे आपले सगळे शिक्षक वर्ग. त्यामुळं ह्या दोघांच्याही म्हणजे भावना आपण कधी दुखावल्या नाही पाहिजे आणि त्यांचे जे काही मार्गदर्शन असेल ते आपण ऐकलं पाहिजे आणि त्याला फॉलो केलं पाहिजे. पालकांचे जे स्वप्न असतं ते जर तुम्ही आपलं ध्येय बनवलं किंवा हे आपल्याला करायचंच आहे तर तुमचं पुढचं आयुष्य आणि पुढचं शैक्षणिक जे आहे ते खूप सोपं जाईल. आणि ध्येयप्राप्तीसाठी आपल्याला काय करायला पाहिजे, एक त्याचं उदाहरण मी तुम्हाला देतो. जर आपण पाण्यामध्ये एक लाकडाची फळी टाकली तर काय होईल, वाहत्या पाण्यामध्ये किंवा नदीच्या पाण्यामध्ये?
ती प्रवाहाच्या दिशेने वाहून जाईल आणि तशीच वाहत राहील. पण तेच जर त्या पाण्यामध्ये आपण दगड टाकला एखाद्या विहिरीमध्ये किंवा पाण्यामध्ये, तर काय होईल? तो तळाशी जाईल, कुठेही न थांबता तो तळाशी जाईल. त्यामुळं ध्येयप्राप्तीसाठी आपल्याला या दगडासारखं राहावं लागणार आहे. म्हणजे जोपर्यंत आपल्याला ध्येय प्राप्त होत नाही तोपर्यंत त्याच्यासाठी परिश्रम आपल्याला करावा लागणार आणि जोपर्यंत आपण तळ गाठत नाही तोपर्यंत आपल्याला कुठेही थांबायचं नाही आहे. अशी जर तुम्ही मनामध्ये सगळ्यांनी इच्छा धरली तर निश्चित तुम्ही तुमची ध्येयप्राप्ती कराल. काही काही गोष्टी आपल्याला नशिबाने भेटत असतात. नशिबाने आपल्याला एखाद्या वेळेस सोनंही भेटू शकते, पण जर सुवर्णपदक तुम्हाला मिळवायचे असेल तर त्यासाठी मात्र तुम्हाला अथक परिश्रम हाच एक पर्याय आहे, त्याशिवाय दुसरा काही पर्याय नाही. आज शाळेत आल्यानंतर हे सगळे म्हणजे प्रांगणामध्ये येऊन एवढं चांगलं वाटलं एवढ्या वर्षानंतर की ते मी इथे एक्सप्रेस करू शकत नाही, पण तरी काही आठवणी ज्या आहेत त्या मी तुम्हाला सांगू शकतो. आमच्या वेळेस मी जेव्हा नववी दहावीमध्ये होतो तेव्हा सरांनी स्वयं अध्ययनाचा प्रकल्प आमची फर्स्ट बॅच होती तेव्हा चालू केला होता. त्यामध्ये लिंबेकर सर, नंतर हिलसकर सर आणि पद्मावत सर या तिघांनी मिळून तो प्रकल्प चालू केला होता. आणि शाळेच्या व्यतिरिक्त शाळेव्यतिरिक्त टाईममध्ये म्हणजे अर्ली मॉर्निंग सकाळी किंवा मग रात्री उशिरा ते त्यामध्ये आमच्याकडून अभ्यास किंवा परीक्षेची तयारी करून घ्यायचे. आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे आणि आणि बाकी सगळे शिक्षक वर्ग आहे त्यांच्या प्रयत्नामुळेच मी आज तुमच्या इथून ते माझा इथपर्यंतचा प्रवास जो आहे तो पूर्णपणे झालेला आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. आता आपल्याला पुढे भविष्यामध्ये काय बनायचे आहे ह्याच्यासाठी प्रत्येकामध्ये एक काहीतरी क्षमता असते किंवा प्रत्येकामध्ये काहीतरी एक वेगळेपण असतं, ते आपण जाणून घेणं महत्त्वाचं आहे की आपल्यामध्ये काय स्किल आहे आणि त्या क्षेत्रामध्ये आपण तशी डेव्हलपमेंट केली पाहिजे. जसं की सचिन तेंडुलकर आहे, तो जसा क्रिकेट खेळू शकतो तसा क्रिकेट अमिताभ बच्चन खेळू शकेल का? जसं अमिताभ बच्चन ॲक्टिंग करतो तशी ॲक्टिंग अजून कोणी करू शकेल का? की जेव्हा जशी पी व्ही सिंधू बॅडमिंटन खेळू शकते तसं अजून कोणी खेळू शकेल का? तर याचं उत्तर नाही आहे, कारण की प्रत्येकाला एक टॅलेंट आहे, प्रत्येकाजवळ एक त्याचा टॅलेंट आहे आणि त्याचा वापर आपण आपल्या पुढील भविष्यासाठी किंवा पुढील कार्यासाठी केला पाहिजे. आणि मला ही खात्री आहे की भविष्यामध्ये तुम्ही सगळेच आपलं ध्येय जे आहे ते प्राप्त करताल आणि त्यासाठी लागेल तेवढी मेहनत नेहमी आणि नेहमीच करताल आणि त्यासाठी तुम्हाला जे पाठबळ लागेल ते तुमचे पालक व आपली शाळा हे नेहमीच तुम्हाला देईल. आता फक्त एक शेवटची लाईन म्हणू इच्छितो. कुछ किए बिना जय जयकार नहीं होता, कुछ किए बिना जय जयकार नहीं होता और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. ह्याच्यासाठी नेहमी तुम्ही ट्राय करत राहा, हार्डवर्क करत राहा, त्याच्यातून निश्चितच तुम्हाला तुमचं ध्येय किंवा जे काही मिळवायचं आहे ते तुम्ही मिळवता. So all the very best आणि wish you all the very best for your bright future. Jai Hind, Jai Maharashtra.